नमस्कार, बोरगाव कृषीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण उडीदची फवारणी घेणार आहोत. हा उडीद तसा एक महिना लेट झालेला आहे, कारण गवत झालं म्हणून पाळी घालून त्याला वेळ गेला आणि त्याच्यानंतर साधारणपणे एक महिना हा उशिराने आला, त्याच्यामुळं त्याची वाढ वगैरे काही पूर्ण झालेली नाही आणि त्याच्यावर पाऊस जास्त असल्यामुळं त्याच्यावर बऱ्यापैकी रोगही पडलेला आहे त्याच्यावर आणि तो कंट्रोल करण्यासाठी आपण आज फवारणी घेणार आहोत. आता आजचा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा उद्देश असा आहे की आपण जे आपण औषध घेतो तर त्याच्याबरोबर आता आमचे सगळे स कपाशीवरचे किंवा उडीद, सोयाबीन याच्यावरचे काही औषध शिल्लक राहिलेले आहेत आणि ते सगळे औषध आम्ही आज ते वापरून घेणार आहेत. परंतु त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी की आज आपण त्याच्याबरोबर लिम तेल घेणार आहे, म्हणजे लिंबोळी तेल हे आपण घेणार आहेत आज. आणि मित्रो, याच्या मागचा हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देशच हा आहे की आपण कुठलंही फवारणी घेताना, कुठलंही कीटकनाशक घेताना त्याच्याबरोबर आपण हे नीम ऑइल हे घेतलं पाहिजे. आणि याने काय होतं की पानं कडूसर होतात आणि त्याच्यामुळं ताबडतोबच जी कीड असेल ती खाण्याचं बंद करते आणि उपाशी राहून लगेच मरायला सुरुवात करते. आणि बाकीचे जे औषधं आहेत, आता आजचे जे औषधं आहेत, हा इमावेक्टिन आहे, नंतर हा क्लोरोफॉस आहे, हा प्रोफिनफॉस आहे, त्याच्यानंतर हा क्लोनी क्लोनिकाईड या नावाचं एक औषध आहे पनामा कंपनीचं. आणि त्याच्याबरोबर आपण हे प आपण काय म्हणू त्याला, याच्याबरोबर घेतोच आपण हे यांनी चांगलं पानावर वगैरे पसरतं हे. तर हे silicon base non I ionic असं आहे ते, तर याला आपण स्टिकर म्हणू आपण. आणि हे स्टिकर टाकल्यानंतर हे चांगला याचा रिझल्ट मिळतो, कारण सगळ्या पानावर वगैरे सगळं व्यवस्थित पसरतं आहे. आता तुम्ही पाहिलेलं आहे, हे संपूर्ण औषध जे आहेत हे जवळजवळ हा हेली प्रो हे पण औषध एक शिल्लक राहिलेलं होतं आमचं. तर मग हे जवळजवळ हे सगळे औषध मात्र आळी प्र प्रतिबंधक आहेत. फक्त आपण जे प हे जे ऑइल घेणार आहोत नीम ऑइल, तर हे फक्त पानं म्हणजे समजा रसशोषक जे किडी वगैरे आहेत तर त्याला हा यांनी प्रतिबंध बसेल आणि प खर्चही याचा कमी येतो. एवढंच हा हे सांगणं हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे. हे तर औषध सगळे आळी प्रतिबंधकच आहेत, फक्त हे वेगळं थोडंसं आहे त्याच्यात आहे, यांनी कडूसर पानं होतील आणि जे प फुलकिडे वगैरे असतील, रसशोषक किडे, तर याला प्रतिबंध घालण्यासाठी हे एवढं औषध घेतलेलं आहे. आणि हे जवळजवळ सगळे आता एक घरचेच औषध शिल्लक असल्यामुळं आपण हे उपयोगात आणत आहोत. एवढंच हे करण्या सांगण्यामागचा उद्देश आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.